नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागची बातमी या सदरामध्ये तुम्हाला आज एक महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी जपान नंतर चीन दौऱ्यावर आलेले आहे. त्याची सगळी जगभर चर्चा चालू आहे. भारतामध्ये सुद्धा की काही काळ मग चीनबरोबर मैत्री होणार का, मग चीननी पूर्वी दगा दिला, अशी चर्चा चालू आहे. आपले काही विरोधी पक्षाचे लोकसुद्धा दोन्ही बाजूनी टकळी वाजवत असतात. आधी म्हणत होते चीनशी शत्रुत्व का धरतात, आधी म्हणतात आता मैत्री करायचं तर मैत्री का करतात, ते काही करून नावं ठेवायचे हा त्यांचा विषय असतो. पण ज्याला देशप्रेम आहे त्याला आपल्या देशाची प्रगती पुढे न्यायची आहे असं लोकांना याचं महत्त्व समजून येतं. आता तुम्ही जर काल पाहिलं असेल की पुतीन, मोदी आणि शी जिनपिंग, रशिया, भारत आणि चीन या तीन देशाच्या आशियातल्या प्रबळ देशांचे प्रमुख एकाच मंचावर आलेले आहेत. चीनशी तुम्ही भूमिका पाहिली तर ती मैत्रीचा हात पुढं करण्याची आहे. त्याचं कारणसुद्धा त्यांच्या देशामध्ये अस्वस्थता आहे, त्यांच्या आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. अमेरिकेने चीनला सुद्धा मोठ्या प्रमाणात तीस टक्के टेरिफ लावलेला आहे आणि त्याच्यामुळे चीनची परिस्थितीसुद्धा अशी झालेली आहे की त्याला भारताशी मैत्री करण्याशिवाय पर्याय नाही. मग भारताला पुन्हा गरज आहे का? तर भारताला सुद्धा गरज आहे. कारण काय असतं, दुर्जनम प्रथमम वंदे तदनंतरम सज्जनः असं संस्कृत वचन आहे. आपण चीनशी कायम शत्रुत्व ठेवलं तर तो पाकिस्तानला उचकवतो, आम्हाला त्रास दे, तो बांगलादेशाला उचकवतो, भारताला त्रास दे, तो ब्रह्मदेशातल्या अतिरेक्यांना शस्त्र पुरवतो, भारताला त्रास द्या, तो नेपाळमधल्या पंतप्रधानाला काड्या करतो की भारताला त्रास द्या. तर हे चौबाजूनी भारताचे जे शेजारी आहेत, तुम्ही पाहिलं की मध्ये मालदीवचे लोक आपल्या भारताविरोधात उठले होते, मध्ये श्रीलंकाचे लोक जे पंतप्रधान होते पूर्वीचे, भंडार काय ते बंदर नायक का काहीतरी होतं, राज राज काहीतरी होतं त्यांचं नाव, तर ते सुद्धा भारताच्या विरोधात बोलत होते. त्यांनी मी भारताच्या विरोधामध्ये मुद्दाम चीनला बंदर देऊन टाकलं होतं एक नव्याण्णव वर्षाच्या कराराने. तर काय असतं की आपण शत्रुत्व न धरता मैत्रीचा हात पुढे केलं तर हा त्रास कमी होतो. म्हणजे भारताला ज्या एवढ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं, तर ते जर आपला ताण कमी झाला तर मैत्री करावी. अमेरिका पूर्वी मित्र मित्र म्हणतो तर त्यांनी एकाएकी आपल्याशी शत्रुत्व धरायला सुरुवात केली. तर एक लक्षात घ्या की जो जगाचा नियम आहे तो राष्ट्रांमध्ये सुद्धा चालतो की तुमची वैयक्तिक प्रगती वाढायला लागली तर पहिले शत्रू तुमच्या घरातले होतात. तुमच्या भावाला वाईट वाटतं, तुमच्या बहिणीला वाईट वाटतं, याचाच हाच का मोठा झाला, आम्ही का नाही झालो. तुमच्या शेजारी पाजारी पहिले शत्रू होत, मग बाकीच्यांचे शत्रू होत. <clears throat> तुमच्या मुलाला जॉब लागला, चांगला मोठ्या पोस्टवर गेला, तर तुमच्या भावाच्या मुलाला जॉब नसेल तर तो तुमच्याशी बोलायला बंद करतो, तुमच्या शेजारी पाजारी बोलणं बंद करतो. हा दोष आहे, हा प्रत्येकाचा प्रॉब्लेम आहे. <clears throat> तर तीच गोष्ट देशांच्या बाबतीत असते. तुम्ही एकटे प्रगती करायला लागले म्हणल्यावर ज्यांची प्रगती नाही असे देश तुमच्या बाबतीत जळाऊ भूमिका ठेवायला लागतात. आणि मग यांना त्रास कसा देता येईल हे पाहत. चीनला नेहमी वाटतं की आशियामध्ये आम्हीच मोठं आहे, भारताने मोठं होऊ नये. अमेरिकेला तेच वाटतं की भारताने मोठं होऊ नये. युरोपियन देशांना तेच वाटतं की पूर्वी भारत म्हणजे आमचा गुलाम देश होता, तो आमच्यापेक्षा मोठा कसा काय होता. तर या सगळ्यांच्या जेलसीला फाईट करून आपल्याला पुढे जायचं. त्याच्यामुळं मग एक एक शत्रू कमी करायचा. मग सगळ्यात मोठा शत्रू आपला चीन आहे, त्याच्याशी जर थोडा काळ मैत्री करून आपलं जर ताण कमी होत असेल, व्यापार आपला वाढत असेल, आता अमेरिकेशी व्यापार कमी होऊन तो चीनबरोबर वाढत असेल, चीनबरोबरच्या आपल्या सीमारेषाचा जर प्रॉब्लेम मिटत असेल तर तो चांगलाच. आणि मग त्याला पुतीन आपल्याला सहकार्य करायला तयार आहे. तर दोघांमधले जे अविश्वासाचं वातावरण ते कमी करू. काही प्रॉब्लेम केला चीनने तर रशिया आपल्या पाठीशी आहे. मागं एकाहत्तरच्या युद्धामध्ये रशियाने चीनच्या बॉर्डरवर सैन्य आणून ठेवलं होतं की तुम्ही जर हालचाल केली भारतावर तर तुमच्याशी आम्ही हल्ला करू. तर त्यामुळं आपल्याला एक एक शत्रू कमी करायचा. आपण मालदीवशी पाहा तर शत्रू होता तो मैत्र झाला, श्रीलंका मित्र झाला. आता बांगलादेश पूर्वी मित्र होता तर क्रांती झाल्यामुळे तो शत्रू झाला, कारण तो अमेरिकेच्या तालावर नाचतो. आणि अमेरिकेची कायम कोणताही राष्ट्राध्यक्ष येऊ त्या जागेवर बसलं की आपल्याला पुढं जाऊन कोण फाईट देऊ शकतो, चीन देऊ शकतो, भारत देऊ शकतो, रशिया देऊ. मग रशिया चीनचं आपल्याला काही करता येत नाही, मग भारताला रोका. मग भारताला रोका, मग तोंडावर तर मैत्री म्हणायची, पाकिस्तानला मदत करायची तुम्ही त्रास द्या, बांगलादेशला मदत करायची तुम्ही त्रास द्या, ब्रह्मदेशला मदत करायची तुम्ही त्रास द्या, हे धंदे चालतात. त्याच्यामुळे अमेरिका हा विश्वासू कधीच नव्हता. मग आपण चीनला थोडंसं टुचकारलं तर आपला फायदा होऊ शकतो, म्हणून आपण भारताने केलं. आणि त्याच्यात तुम्ही जर कराराचे जे लिस्ट पाहिली की सीमा वर त्यांनी वादाचा तो का सैन्य मागं घ्यायचं ठरवलं आहे. आपल्याला जे महत्त्वाची चीज लागते, रिअल अर्थ म्हणतात, म्हणजे एक मौल्यवान खनिज आहे, ते त्यांनी बंद केलं होतं, भारताला नाही द्यायचं, कारण त्याच्यापासून आपल्या सगळ्या बॅटऱ्या वगैरे मोटारीच्या बनतात आणि ते आपल्या भारतात अजून सापडलेलं नाही. त्याच्यामुळे मग चीननी सांगितलं ते आम्ही तुम्हाला लगेच सप्लाय करू. बोगदा खानाची जी मशिनरी आहे ती आपल्या भारतात तयार होत नाही, कारण ते प्रचंड अवाढव्य मशिनरी, ती आहे जर्मन कंपनी, पण पाक चीनमध्ये बनते म्हणून चीननी बंधन घातलं, भारताला नाही द्यायचं. मग ती मशिनरी आपल्याला द्यायचं त्यांनी कबूल केलं. भारताकडून अधिक माल आयात करायचं ठरवलं. आपण रशियाकडून क्रूड ऑइल घेऊन रिफाईन करून युरोपियन देशांना विकत होतो. युरोपियन देश टाईट झाले की नाही नाही आम्ही नाही घेणार, नका घेऊ. चीन म्हणलं आम्हाला द्या, आम्हाला किती दिलं तरी कमीच.
आपल्या मालाला बाजारपेठ मिळते. आपल्याकडचे उद्योगधंदे बेकारी वाढू नये, उद्योगधंदे बंद पडू नये म्हणून त्या पंतप्रधानांना काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काही काळ तरी आपल्याला जोपर्यंत मैत्री चांगली चालली तर पण चालू द्यायची. ज्या दिवशी चीनचे आपल्याला दिसेल नाटकं त्या दिवशी भारत ती मैत्री बंद करेल. त्याच्यामुळं राज जागतिक राजकारणात कोणी कायमचा मित्र कोणी कायमचा शत्रू नसतो. अमेरिका किती ज जानेवारीमध्ये डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तेव्हा भारत आमचा जिगरी दोस्त, मोदी आमचे जिगरी दोस्त नाही का, पाकिस्तानला शिव्या घातल्या आणि चार महिन्यात काय पलटले, ऑगस्टपासून एप्रिलपासूनच मानतात की चीन भारत आमचा शत्रू, पाकिस्तान मित्र. पाकिस्तानच्या त्या सेनापतीला व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बोलवलं म्हणजे भारताला मुद्दाम डिवचलं गेलं, हे दोष आहे. त्याच्यामुळं त्या खुर्चीवर बसलं की लक्षात येतं की आपल्याला काय गोष्टी करता येतील. तर भारताने बरोबर योग्य पाऊल टाकलेलं आहे. आणि ब्रिक्स देशाने अमेरिका दादागिरी का करतो तर डॉलरच्या दादागिरीमुळं, जगभर डॉलर, तर डॉलरच्या चलनानंच वापरायचं नाही. तर भारताबरोबर तीस देश एकत्र आलेत की ज्यांनी ठरवलं एकमेकाच्या चलनामध्ये व्यवहार करायचा. युरोपियन कंट्रीने अमेरिकेचं अंकित होतं कारण ते नाटोचे सदस्य आहेत. पण इंग्लंडनी भारतावर करार केला, फ्रान्सने सांगितलं आम्ही अमेरिकेचं ऐकणार नाही, आम्ही भारताबरोबर राहणार. बाकीचे जे युरोपियन कंट्रीज आहेत आता इंग्लंड फ्रान्स मोठे देश जर भारतावर चालले तर आम्ही कशाला राहू म्हणून ते सुद्धा भारताबरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करायला तयार आहे. ऑस्ट्रेलियाबरोबर फ्री ट्रेड ॲग्रीमेंट होतो, जपानबरोबर होतोय, न्यूझीलंडबरोबर होतोय. ज्याच्यामुळे जे पाक अमेरिकेबरोबर सहकारी होते ते सगळे आपल्या बाजूने हळूहळू वळायला लागलेले आहेत. एक जागतिक राजकारणामध्ये एक मोठा बदल होत आहे. जे पूर्वी अमेरिका जसे जगाची पोलीस म्हणून ते सांगतील तसे लोक घाब करायचे, आता लोक भारताकडे असे पाहतात की तुम्ही सांगा तसं आम्ही वागू. आणि नरेंद्र मोदीमध्ये एकट्यामध्ये ताकद आहे की त्यांनी ट्रम्पचे टेलिफोनसुद्धा नाकारले, मी घेणार नाही. नाहीतर ट्रम्पचा फोन आला म्हणजे लोक स्वतःचं भाग्यवान समजायचे की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाने आम्हाला फोन केला. आता चार वेळा फोन केला तर मोदी साहेब मी घेणार नाही. ही ताकद फक्त मोदीत आहे की त्यांनी भारताचा स्वाभिमान वाढलेला आहे की तू जर आमच्या देशाला डेड इकॉनॉमी म्हणत असशील आणि पन्नास टक्के टेरिफ लावत असशील तर गेला उडत, आम्हाला तुझ्याशी गरज नाही, तुझा फोनसुद्धा आम्ही घेणार.
त्याच्यामुळे त्यांनासुद्धा चपराक बसलेली की आपण भारताला डिवचून फार मोठा गुन्हा केलेला आहे. अमेरिकेमध्ये औषधाची टंचाई निर्माण झालेली आहे, <clears throat> बासमती तांदूळ मिळेना असं झालेलं आहे आणि त्याच्यामुळं अमेरिकन नागरिक आता रस्त्यावर उतरायला तयार झाले. तर अमेरिकेतले अर्थशास्त्रज्ञ डोनाल्ड ट्रम्पला नावं ठेवायला लागले की तुम्ही फार मोठी चूक करून राहिलेले आहे आणि त्यांनासुद्धा लक्षात आलेलं. मी तुम्हाला मागं दोन एपिसोड मला बातमी खात्रीलायक होती की ट्रम्पने मोदींना फोन करून मग तुम्ही या, आपण बसून चर्चा करू, हे टेरिफचं प्रकरण मिटून टाकू. पण पडलो तरी नाकवर. मग नाही, मग आता मोदींनी सांगितलं मी येणार नाही आणि तुझा फोनही घेणार नाही. मग चार वेळा त्यांचा व्हाईस प्रेसिडेंटचा फोन होतो, तुम्ही अमेरिकेत तर या, मुद्दाम भेटायला म्हणून येऊ नका, युनोच्या मीटिंगसाठी या, त्यावेळेस भेट होईल आपली, मग आपण चर्चा करू. म्हणजे तुम्हाला पण अमेरिकेला मुद्दाम भेट द्यायला गेले असं होणार नाही, तुमचा पण मान राहील, आमचा पण मान राहील, असं एकमेकाचं चाललेलं आहे. अमेरिका भारतासमोर नमलेला आहे, त्याची परिस्थिती वाईट झालेली आहे. डोनाल्ड ट्रम्पला लोक आता फक्त म्हणजे दगड मारायचेच बाकी आहे त्यांच्या देशामध्ये. त्याची अवस्था, त्याची जी लोकप्रियता ती रसातळाला गेलेली आहे आणि भारताची प्रतिमा जगामध्ये उजळली किंवा भारत काय देश आहे की जे अमेरिकेला सुद्धा ठोकरून लावलं त्याने, नाही का. आपण त्यांनी टेरिफ लावला, त्याच्यावर एक कॉमेंटसुद्धा केली नाही की तुम्ही कमी करा, तुम्ही का लावली, आमचा काय दोष, काहीच नाही. लावायची ना ला, आम्हाला मालच पाठवायचं. नेहमी संकटातून चांगलं शोधायचं. तर भारताने तीस देश नवीन व्यापारासाठी शोधले आणि पहिल्यापेक्षा जास्त निर्यात आपली वाढलेली आहे. त्याच्यामुळे जे घडतं ते चांगलं घडतं, अशावर विश्वास ठेवा. आज हे तुम्हाला मला माहि नवीन माहिती द्यायची होती, तर आज आपण इथं थांबूया. पुढच्या याच्यामध्ये काय करार झाले, त्याचे भारतावर काय परिणाम होतील याच्याविषयी मी तुम्हाला डिटेल माहिती देईल. कारण आज एक तारखेला आज पुतीन, जी जिनपिंग आणि भारत यांची एकत्र एक कॉन्फिडेन्शियल मीटिंग होत आहे. त्याचे काही झिरपलेले मेसेज, झिरपलेल्या बातम्या बाहेर येतील किंवा ते तिघं एकत्र संयुक्त पत्रकार परिषद घेतील, त्याच्यातून बाहेर येईल. मग त्याच्याबद्दल विश्लेषण तुम्हाला मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगेन. रामकृष्ण.